या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
हे शेतकरी आहेत. हे या ठिकाणी वावरामध्ये आहे ना सरी काढली आहे ट्रॅक्टरने. या ठिकाणी हा शेतकरी आहे ना या ठिकाणी वावर बांधत होता. वावर बांधता बांधता अचानक बाजूला असा ऊस आहे मोठाला, असा ऊस आहे. या ऊसामध्ये हे शेतकरी इथं पाणी भरण्यासाठी आले होते. पाहू शकता आपण, इथं त्यांनी त्यांची पाणी भरण्याची तयारी केली होती. अचानक त्यांना इकडं हे अशी झाडं मोठाली बाबळी आहेत, या बाबळींच्या बाजूला परिसरामध्ये इथून अचानक बिबट्या दिसण्याचा प्रयत्न झाला.
मधला बांध.
इथं अचानक या मधल्या बांधानी म्हणजे इथून रस्त्याने या बोळीमधून आहे ना अचानक बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला केला असता, पण सावधगिरी म्हणून त्यांचं बचाव झालेला आहे. हे पहा, हे शेतकरी आता आपल्याला त्यांचं नाव सांगणार आहेत, काय काय घडलं आहे ती परिस्थिती सांगणार आहेत. नाव सांगा तुमचं.
पोपट गईने.
कशा पद्धतीचा इथं हल्ला झाला होता बिबट्याने, काय नेमकं काय परिस्थिती होती?
हे काय का खोर घेऊन हे काय मी पाईप गाडीत आपलं पाणी सोडायचं ना, म्हणून पाईप गाडीत खाली वाकलो तर तो इथून निघाला, तर तो कोण
कुठून कुठून आला होता बिबट्या?
हा काय मधल्या बांधाने आला, इकडे येत होता आणि जवळ आलं आणि त्यांना डॅटकी फोडली म्हणून मी पाहिलं तर माया म्या खाली खोर घेतलं तर मग मधल्या बांधा मध्ये घुसला बांधण्यावर. मधल्या मधल्या घुसला.
तर आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठा लय ऊस आहे. या ठिकाणी अशी झाडं झुडपं आहेत. शेतकऱ्याची जमीनमध्ये असल्यामुळे शेतकऱ्याला पर्याय नाही म्हणून पाणी भरणंच आहे. पाणी जर नाही भरलं तर हा शेतमाल जळू शकतो आणि शेतकऱ्याची उपासमार होऊ शकते. एक शेतकरी आहे, शेतकऱ्याची काही समस्या आहे. नेमकं काय घडलं आता तुम्ही इथं पाणी भरत होता त्यावेळेस नेमकं काय घडलं?
वाघ आहे इथं, मी वावर बांधतोय, वाघ आहे, पाणी भरायचं इथं. या बघ आताच वाघ आला इथून आणि मी खाली वागताना तिकून माझ्याकडे बघत होता. मी खोरं उचललं तर मागं सारलाय. ऊसामध्ये वाघ आहे इथं. मी इथं पाणी लावायचं म्हणून दंड बांधतोय आणि वाघ आहे इथं.
मग मागणी काय आहे तुमची मागणी?
मागणी मग याचा बंदोबस्त करा, आम्हाला इथं पाणी भरायचं.
मग अजून तुम्ही आता खत आणलंय, हे खत आणलंय, हे खत कसं टाकणार?
खत हे टाकायचं आम्हाला न वाघ आहे ना, हा बघा असाच डारका फोडत होता. मी मागं सरलो, मग मी खोर खांद्यावर घेतलं, मग तो मागं सारला. तिथून पळालोय आता.
हे कुठला एरिया आहे इथं, ठिकाण कोणतं आहे?
गैने मळा.
गैनेमाळा. आणि राहायला कुठे?
राहायला इथं जे मळ्यात वावर आहे आमचं. राहायला आम्ही मांगर, आमचं वावर आहे इथं.
आणि मग तिकडे घरापाशी काय परिस्थिती आहे तुमच्या?
घरापाशी राहते घरात डारका फोडतोय, पण मी आता ह्या मळ्यात आलो, ह्या मळ्यातही तीच तार आहे.
तिकडे तेच तारा.
हा, तिकडे तीच तार. राहत्या घरात दोन पिल्लं आणि वाघीण डारका फोडत होते.
आणि मग वन विभागाच्या लोकांना तुम्ही काही कळवलं का नाही?
नाही कळवलं अजून.
नाही कळवलं का?